ए भाऊ, मागे हो ना.
अरे, आपल्याला मदत करणार ते.
या गटप्रवर्तक.
आम्ही भुसावळ आणि ग्रामीणच्या आशा वर्कर आहोत. आम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये संप केला होता, पगारवाढ आणि आमचा दिवाळी बोनस मिळाला पाहिजे यासाठी. तेव्हा बावीस दिवसाचा आमचा संप झाला. मग सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या. आम्हाला आश्वासन दिलं की तुमच्या या सगळ्या मा मागण्या मान्य झालेल्या आहे म्हणून. आणि मग त्यानंतर आम्ही संप मागे घेतला. आम्ही आमच्या कामावरती पुन्हा रुजू झालो. पण आज अडीच महिने होऊन सरकारने आम्हाला कामावर आधी आधारित जो मोबदला देतात त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ केलेली नाही आहे, जी आर काढलेला नाही आहे आणि दिवाळी भाऊबीज भेट देणार होते ती सुद्धा अजूनपर्यंत दिली नाही आहे. त्यामुळे आता बारा जानेवारीपासून आम्ही पुन्हा एकदा संपावरती आलेलो आहोत आणि ह्या संपामध्ये आमची मागणी तीच आहे की जी तुम्ही आश्वासनामध्ये पगारवाढ दिलेली आहे तो त्या संबंधी जी आर काढावा, लेखी स्वरूपात आम्हाला जी आर मंजूर करून द्यावा.
लेखी स्वरूपात पाहिजे.
तुमचं नाव सांग.
मी हर्षाली पंकज पाटील, भुसावळमध्ये आशा वर्कर म्हणून काम करते.
महाराष्ट्रामध्ये आशा आणि गटप्रवर्तक हे बारा जानेवारीपासून संपावर आहेत. या संपावर जाण्याची पाळी आम्हाला महाराष्ट्र सरकारने आणलेली आहे. कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यामध्ये बावीस दिवस आमच्या आशा गटप्रवर्तक संपावर होत्या आणि संपाच्या समाप्त समाप्ती आठ नोव्हेंबरला झाली असता तानाजी सावंत आरोग्यमंत्री आहेत, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आशांच्या मानधनामध्ये सात हजार रुपयाची वाढ आणि गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये दहा हजार रुपयाची वाढ करण्यात येईल. गटप्रवर्तकांना महाराष्ट्र शासनाकडून कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा म्हणून केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला जाईल आणि आशांनासुद्धा दोन हजार रुपये भाऊबीज मिळेल, गटप्रवर्तकांना मिळेल. आणि त्याचप्रमाणे जी एस वाय लाभ देताना, जननी सुरक्षा योजनेचा लाभ देताना A P L B P L भेद ठेवला जाणार नाही, आरोग्यवर्धिनीचे पैसे मिळतील. अशा तऱ्हेचे पाच आश्वासन सरकारने दिलेत, परंतु अडीच महिने झालेत, अजूनही सरकारने त्याबद्दल जी आर काढलेला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यां आशा आशा कर्मचाऱ्यांमध्ये आशा कर्मचाऱ्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे आणि म्हणून बारा जानेवारीपासून त्या संपावर आहेत आणि आज संपाचा अं, दहावा दिवस आहे, पण अद्याप सरकारने कार्यवाही केलेली नाही आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था कोलमडलेली आहे कोलमडलेली आहे. तेव्हा आमचे या निमित्ताने विनंती आहे सरकारला की ताबडतोबीने त्यांचे परिपत्रक काढावं आणि त्यांच्या मागण्यांचे समाधान करावं. अन्यथा भावी काळामध्ये या प्रश्न या प्रश्नावर आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहोत आणि मुंबईला देखील महामोर्चा नेणार आहोत.
एक मिनिट उभे राहा फक्त.